Solapur शहरातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. डीमार्ट जवळील पाणीटाकी येथील झोन क्रमांक 5 घंटागाडी डेपो येथे विजेचा शॉक लागून एका 48 वर्षीय व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मयत व्यक्तीचे नाव गुरुसिद्धय्या सोमनाथ हिरेमठ असून ते स्वागतनगर सोलापूर येथील रहिवासी होते. मिळालेल्या माहितीनुसार गुरुसिद्धय्या यांना विजेचा शॉक लागल्यानंतर तातडीने सोलापुरातील शासकीय रुग्णालयात अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. या घटनेनंतर मयत गुरुसिद्धय्या यांच्या नातेवाईकांनी आणि मित्रांनी सिव्हिल हॉस्पिटल परिसरात मोठी गर्दी केली. गुरुसिद्धय्या यांच्या पश्चात त्यांची आई, वडील, पत्नी आणि 2 मुले असा परिवार आहे. या दुर्दैवी घटनेमुळे त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या प्रकरणी सामाजिक कार्यकर्ते रुग्णसेवक बाबा मिस्त्री यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की मयत गुरुसिद्धय्या यांच्या कुटुंबाला तातडीने आर्थिक मदत मिळाली पाहिजे. जर प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले तर आम्ही तीव्र आंदोलन करू. त्यांनी पुढे म्हटले की अशा घटनांमुळे गरीब कुटुंबाचे मोठे नुकसान होते. प्रशासनाने जबाबदारी स्वीकारून तात्काळ पावले उचलावीत.
गुरु सिद्धय्या हिरेमठ हा घंटागाडीचा ड्रायव्हर आज समोर 6:30च्या दरम्यानमध्ये घंटागाडी धुवून मग त्याची गाडी धुत असताना तेव्हा गनमध्ये शॉक लागून तो जाग्यावर मयत झालेला आहे. दवाखान्यात आल्यानंतर डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलेलं आहे. आज एक कामगार महानगरपालिकेचा घंटागाडीचा ड्रायव्हर आज तो मयत झालेला आहे, कारण त्याच्या कामावर मयत झालेला आहे. माझी मागणी हे आहे की बाबा त्या गरीब व्यक्ती आहे, त्याला काय तर त्याचे दोन लेकरं आहेत, बाप आहे, आई आहे, बायको आहे, त्यांना आता पुढचा संसार त्यांनी कसा करणार हा प्रश्न आता सध्या पडलेला आहे. मी मक्तेदारांना ते सांगितलं, बाबा तुम्ही त्याला काय तर मदत द्या, चांगली मदत द्या, तुमच्या कामावर त्याचा मृत्यू झालेला आहे, त्याला काय तर मदत द्या म्हणून त्यांना विनंती केली आहे. ते आता उडवाउडवीची उत्तर देतात. अतिशय दुःखाची गोष्ट आहे. एक कामगार आपला कामगाराचा जीव जातो आहे, त्या कामगारासाठी आपण काय तर प्रयत्न करावा, पण असं त्यांना काय वाटत नाही. यासाठी मी महापालिकेच्या आयुक्तांना विनंती करतो, अजून पोलीस खात्यांना विनंती करतो की त्या मक्तेदारावर गुन्हा दाखल करावा अशी माझी कळकळीची विनंती आहे. कारण त्यांचा कुटुंब चालवणार कोण होता, तो घरातला व्यक्ती होता, कुटुंब चालवणार, कुटुंब प्रमुख होता. ते अनेक वर्षापासून तिथं काम करत आहे. जर महानगरपालिकेतला कामगार मेला तर त्याच्या मुलाला नोकरीला घेतात, त्याला भरमसाठ रक्कम मिळते, पण या ठिकाणी महानगरपालिकेच्याच कामावर झालेला आहे. महापालिकेसुद्धा त्याला मदत करावा अशी माझी अपेक्षा आहे. तो माझ्या प्रभागामध्ये राहत होता व्यक्ती, अतिशय मनमिळाऊ व्यक्ती होता, सगळ्यांना बरोबर राहत होता. आता सगळे कामगार हळहळ करतात, रडतात की बाबा हा व्यक्ती फार चांगला होता म्हणून. अतिशय दुःखात, पूर्ण कुटुंब दुःखात आहे सध्या. यासाठी मी विनंती करतो की मी एक सामाजिक कार्यकर्ता नाही की त्यांना काय तर काय चांगली मदत द्यावा, न तर नाईलाजाने मग आंदोलन केल्याशिवाय आमच्याकडे दुसरा पर्याय राहणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an